राम राम भावना, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज वामन भाऊंची पुण्यतिथी आहे, श्री संत वामन भाऊ यांची पुण्यतिथी. तर आपण जाऊ, समोर टेम्पो लावलेला आहे, मुलं पण चाललेत. आणि इथं सभा मंडप श्री संत वामन भाऊ सभा मंडपाचं नाव पण तिथंच आहे, संस्कृती भवन, श्री संत वामन भाऊ संस्कृती भवन. तर आता जाऊ. आपला पप्प्या आला. तू म्हणता नाही डोळ्यावर का घेतलीत केस? उन्हामुळे घेतलीत. <laughs> आणि रात्री थंडी वाजते. इथून गड 2-2.5 किलोमीटर आहे आणि इथंच एवढं ट्रॉफिक लागलंय, मागं पण पाहू शकता इकडं. आणि समोर तर भरपूर आहे अजून. आता ह्या समोरच्या गाड्या पहा, एवढी गर्दी आहे ना, भयानक गर्दी आहे. तरी इथून अजून अडीचच्या आसपास तरी असेल. इथून भरपूर लांब आहे अजून गड, 2 किंवा 2.5 किलोमीटर. आपल्याला आता इथून पाय पाय जायचं. मागं गर्दी पहा. आणि पोरं आता इकडनं गाड्या घालतो. एक इकडे, एक समोर घेतली वर त्यांनी. आता हा इथं एक हा घालतोय वरती. लय ॲडव्हेंचर चालू आहे इथं. आणि इकडं मागं गर्दी पण पाहू शकता इथं. आपल्याला जायचंय समोर इकडं, पण गर्दी जास्त इकडं लागली. ते मुलं टाकते घातल्यावरती मुलांनी गाड्या. बाहुबली इकडनं घातल्या मुलांनी वरती गाड्या घातल्या. आणि बाकी आपल्याला जायचं इकडे समोर. हो खतरनाक भाऊंना खूप खूप जण मानतात वामन भाऊंना. गर्दी म्हणजे अजून दिवसभर आज गर्दी चालूच राहणार एवढी. पाहू शकता इकडं मागं गर्दी आणि इकडं पुढं गर्दी. आईला ट्रॅक्टर वड देव इथं ST महामंडळ.
लाल पण कॉन्ट्रॅक्ट बेसवरची गाडी.
कुठं बांधलंय टाकते ते खाली बांधलंय. इकडे एक ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरला ओढून ट्रॅक्टरला बांधून ओढते STला.
आपण आता इथून दाखवतो तुम्हाला. हा काय असं इथं ते ओढ राहिले. आता दुसरं पण ट्रॅक्टर आणलं इथे ओढायला. आता जाऊ आपण. आपण तिकडल्या गर्दीतून निघलो आणि इकडल्या गर्दीत आलो. ह्याच रस्त्याने आपण समोरून आलो तिकडं. आता आपण इथे, इकडं पण भरपूर गर्दी आहे. मंदिर पलीकडे आणि इकडं इथं समोर कीर्तन झालं. आपण घेतला महाप्रसाद घेतला. काय म्हणता, कुठं इथं, कुठं इथं? सावरगाव घाट. आणि हे इथं भरपूर जण येणार होते. भरपूर जण म्हणजे प्रधानमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा हे येणार होते. आलते की नाही ते नाही माहिती. बाकी पंकजाताई आणि सुरेश धस, धनंजय मुंडे, बाकी हे सगळे आलते वाटतं मला. आणि अजून भरपूर जण आलते. बाकी देवेंद्र फडणवीसचे समोर लावलेले आहेत बॅनर, भरपूर जागेवरती लावलेत तसे. बाकी आपण ज्यांच्यासोबत आलो त्यांनी तर फालुदा वगैरे घेतलाय. आता आपण त्यांच्यासाठी स्पेशल त्यांच्यासाठी थांबलो तिथं. अजून आपल्याला फिरायचं थोडं. तर आता पाहू यांचं कधी होतंय, उरकतंय. बाकी आपण इथं लहान मुलांच्या खेळण्यापाशी आलो आणि जे आपल्यासोबत मुलं होते त्यांनी याचं तिकीट घेतलं. काय तिकीट नाही, किती 5 मिनिटाचे 50 रुपये दिले त्यांनी आणि आतमध्ये जाऊन उड्या मारते ते. हा एक दहावीला आहे, बाकीच्याची 12वी झालेली आहे, सगळ्यांच्या 12वी झालेत. हा व्हाईट शर्टवाला आहे, याची 10वी झालेली आहे. ते उड्या मारून राहिले. मला म्हणते तू व्लॉग बनव, व्लॉग बनव म्हणते मला. बाकी अजून इकडे भरपूर आहेत तसे. अजून पाहू काय काय करतात ते, दाखवतो तुम्हाला.